जगामध्ये एका व्यक्तीसाठी, तिच्या हसण्यासाठी, तिच्या आनंदासाठी ती वेगळी असते. प्रत्येकासाठी तिच्या नात्याचं नाव असते वेगळं. तेच म्हणजे बाबा, आई, ताई का भाऊ. भावना मात्र एकच. कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, कधी हसणार आहे, कधी रडणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. तुझे सारे उन्हाळे, हिवाळे, पावसाळे, तुझे सारे उन्हाळे, हिवाळे, पावसाळे, मी सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. कधी वाटत काचा, कधी खडगे निघाचा, तुझ्या तिथे पाय हा पडला माझा. तू स्वप्न पाहता जाना, तू बस खुशीत राहना. तू स्वप्न पाहता जाना, तू बस खुशीत राहना. माझ्याही वाट्याचे हे सारे, मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे.